एका छोट्याशा गावात अर्जुन नावाचा एक मुलगा राहत होता. तो गरीब घरातला मुलगा मनाने खूप मोठा श्रीमंत होता. त्याला नेहमी मोठी स्वप्न बघायची आवडत होती. तो डॉक्टर किंवा इंजिनियर होण्याचा विचार करत असे, पण त्याच्या कुटुंबाची परिस्थिती खूपच गरीब होती. त्याचे वडील शेती करत होते, त्यांना जमीन होती. जमिनीत चांगलं उत्पन्न मिळत नसत. कधी कधी तर अन्नाचे पण पैसे जमत नसे. त्याची आई दुसऱ्याच्या घरी जाऊन कामे करायची, जसे की भांडी धुणं, स्वयंपाक बनवणं वगैरे वगैरे. ती ही कामे करून पैसे जमा करायची, पण तरीही प्रत्येक दिवशी एक नवीन संकट येत असत. अर्जुनला शाळेत जाणं खूप आवडायचं, पण त्याच्याकडे शाळेत जाण्यासाठी कोणतंही साधन नव्हतं. तो पायी पायी जायचा, खाण्यापिण्याची सोय नव्हती. वर्गातल्या इतर मुलापेक्षा तो थोडा वेगळा होता, पण त्याच्या मनात खूप मोठं स्वप्न होतं. तो मनाने ठरवलं होतं की तो कधीही हार मानणार नाही. अर्जुन दररोज सकाळी लवकर उठायचा, त्याच्या घराच्या कामात मदत करायचा आणि नंतर शाळेत जायचा. शाळेत तो खूप लक्ष देत असे. जरी त्याच्याकडे चांगली पुस्तके नव्हती तरी तो शिक्षकांकडून शिकण्याचा प्रयत्न करायचा. एकदा त्याला शाळेच्या अभ्यासात अडचण आली, पण तो न घाबरता शिक्षकाकडे विचारायचा. तो नेहमी म्हणायचा, मी जेवढं शक्य आहे तेवढे करेन आणि नक्की यशस्वी होईन. अर्जुनला वाटायचं मी कधीच यशस्वी नाही होणार, पण त्याच्या आईने त्याला हात हलवत सांगितलं, बाळा, कठीण काळ हेच आपल्या धैर्याची कसोटी असते, हार मानायची नाही. अर्जुनने ठरवलं की तो नक्की यशस्वी होईल. तो दिवस रात्र मेहनत करायचा, कधी अभ्यास करत, कधी शेतात वडिलांना मदत करत. वर्ष गेली, अर्जुनचा अभ्यास सुरू राहिला. तो आता गावाबाहेर मोठ्या शहरात कॉलेजमध्ये आला. तिथे त्याला नवीन मित्र मिळाले, पण त्यांचा विश्वास मिळवायला खूप मेहनत करावी लागली. पण अर्जुनने कधीच हार मानली नाही. शेवटी त्याने कॉलेजमध्ये एक उत्तम इंजिनिअरिंग पदवी प्राप्त केली. त्याचा परिवार आणि गाव सगळ्याला त्याचा अभिमान वाटू लागला. अर्जुनने नोकरी करून भरपूर पैसे कमवले, पण त्याने कधीच आपलं गाव विसरलं नाही. तो आपल्या गावात परत आला आणि गरीब मुलांना शिकण्यासाठी शाळा उघडली. त्याने वचन दिलं की कोणताही गरीब मुलगा शिक्षणापासून वंचित राहणार नाही. त्याचा हा प्रवास आपल्याला शिकवतो की संकटाच्या काळातही हार न मानता मेहनत आणि धैर्याने यश मिळवता येतं. मित्रांनो, अशाच मोटिवेशनल स्टोरी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.